हॅलो स्टुडंट्स, तुम्हा सर्वांचे स्वागत आहे शब्द पाठांतर या आपल्या सिरीजमध्ये. स्टुडंट्स, या अगोदरच्या व्हिडिओमध्ये आपण पाहिलं होतं की शब्द पाठांतर करण्यासाठी उच्चारानुसार जर आपण त्याचा अभ्यास केला तर ते आपल्याला कसं उपयोगी ठरणार आहे. त्यामध्ये मुलांनो, PART-7 मध्ये आपण अभ्यास केला होता वॉवेल साऊंड, याचा आपण अभ्यास सुरू केलेला आहे. म्हणजे उच्चारानुसार जर आपण स्पेलिंग तयार केले किंवा उच्चारानुसार जर आपण वाचन करायला सुरुवात केला तर आपल्याला त्याचा कितीतरी फायदा होऊ शकतो. तो कसा होऊ शकतो हेच आपण या अगोदरच्या व्हिडिओजपासून पाहतो आहोत. शब्द पाठांतर आपण दररोज 5 शब्द ते 10 शब्द आपण देतोच आहोत, ते तर तुम्ही पाठ करणारच आहात, पण ते तुम्हाला पाठही करावे लागू नयेत त्यासाठी या सर्व ट्रिक्सचा आपण अभ्यास करत आहोत. चला तर मग स्टुडंट्स, वॉवेल साऊंड म्हणजे जो प्रत्येक अल्फाबेट असतो त्या अल्फाबेटला फक्त एकच उच्चार नसतो तर त्याचे अनेक उच्चार असतात आणि म्हणूनच खूप असंख्य असे शब्द तयार होतात. तर त्यामधला ए हा जो एक स्वर आहे त्या स्वराचे वेगवेगळे 4 उच्चार, त्याचे वेगवेगळे 4 साऊंड आपण या अगोदरच्या व्हिडिओमध्ये अभ्यासले होते. ज्यांनी तो पाहिला नाही तो अवश्य पहा, कारण तुम्हाला त्यानुसार शब्दपाठ न करता सुद्धा शब्दपाठ करता येणार आहे आणि पाठ न करताही तुम्हाला वाचन सुद्धा खूप छान जमणार आहे. तर वाचन चांगलं शिकण्यासाठी याच्या पुढचा वॉवेल साऊंड आज आपण घेऊया. तर मुलांनो, 5 वॉवेल साऊंड आहेत, A, E, I, O, U, आणि ह्या प्रत्येकाचे असे वेगवेगळे उच्चार असतात. आपल्याला असं वाटतं की प्रत्येकाला एकच उच्चार आहे, तर असं नसतं. तर तेच आपण इथे शिकणार आहोत. या अगोदरच्या व्हिडिओत आपण ए चे 4 वेगवेगळे साऊंड शिकलो आणि त्यानुसार पहा त्याचे हे एक्झाम्पल सुद्धा आपण या अगोदरच्या व्हिडिओमध्ये सुद्धा आपण ते अभ्यासलेले आहेत. ते जस्ट मी तुम्हाला इथे पाहण्यासाठी याच पद्धतीने आपल्याला पुढचेही अभ्यासायचे आहेत, त्यासाठी मी तुम्हाला इथे ते ठेवलेले आहे. ज्यांनी जो व्हिडिओ पाहिला नसेल तो जरूर पाहायचा आहे. आता आपण आज नेक्स्ट साऊंड पाहणार आहोत आणि तो साऊंड म्हणजे ई. ई हा एक स्वर आहे. ई ह्या स्वराचे वेगवेगळे साऊंड किती होतात तर 3 साऊंड होतात. पहा मुलांनो, ई हे ABCD मधला एक अल्फाबेट आहे, तो एक स्वर आहे. त्याचे 3 वेगवेगळ्या प्रकारचे साऊंड होतात. कोणते होतात तर ए, अ, ई.
ई हा छोटा ई असू शकतो किंवा मोठा ई असू शकतो, दोन्हीही ई असू शकतात. तर आता हे तर तुमच्या लक्षात आलं की ई हे जे एक अल्फाबेट आहे, या अल्फाबेटचे असे वेगवेगळ्या प्रकारचे तीन उच्चार होतात. चला तर मग कसे होतात ते बघूया. आणि हे जर तुम्ही शिकलात आणि याचे वेगवेगळे शब्द तुम्हाला जर तयार करता आले, पहा स्टुडंट्स, अगदी एकदम येत नसतील तयार करता तर पुस्तक घ्या, पुस्तक समोर ठेवा, त्याच्यामधून शोध घ्या की या पद्धतीचे उच्चार आणखी कोणते भेटतात आपल्याला, आणि असे अनेक शब्द तुम्ही जरूर शोधा. सापडल्यानंतर कमेंट बॉक्समध्ये टाकायला अजिबात विसरू नका. तर बघा, पहिला साऊंड आपण पाहतो आहोत ई ह्या शब्दाचा पहिला साऊंड ए. पहा कशा पद्धतीने होतो, BELL bell, bell, A sound होतो, बे बे ए. आपण मराठीमधला ए अल्फाबेट जो आहे तो पाहतो आहोत. जनरली आपल्याला एखाद्या मराठीच्या शब्दावर एखादी मात्रा ज्या वेळेस द्यायची असते त्यावेळेस आपण हा उच्चार होतो जो ए हा साऊंड आहे. ओके, जसं की बे बे, तर बे लिहायचं असेल तर आपण काय लिहितो, BE बे, राईट, BE बे. म्हणजे ज्या ज्या वेळेस आपल्याला एखाद्या शब्दावर मात्रा द्यायची असते, ही मात्रा आहे मराठीमध्ये, ही मात्रा जेव्हा जेव्हा द्यायची असते त्या त्या वेळेस आपल्याला स्पेलिंग लिहावं लागेल ई अल्फाबेट लिहावं लागेल ई अल्फाबेट, त्याचा उच्चार करावा लागेल ए, बे, बे. ओके, सो ए म्हणजेच मराठीतली मात्रा. बेल, टेल, स्मेल, बेल्ट. बघा, प्रत्येक ह्याचा उच्चार जर तुम्ही इथे लिहून पाहिला तर तुमच्या लक्षात येईल की यावर आपण एक मात्रा लिहितो. म्हणजे तुमच्या लक्षात येईल की मात्रा जर दिलेली असेल तर आपल्याला ई स्पेलिंग लिहावं लागतं. ओके, सो बघा, राईट. त्याच पद्धतीनं आता बघूया अ साऊंड केव्हा केव्हा होतो. नीट लक्षात घ्या स्टुडंट, आपण अ साऊंड पाहतो आहोत ई चा, ई या स्वराचा हा साऊंड आपण पाहतो आहोत. सो स्टुडंट पहा, GARDEN garden या शब्दाचा उच्चार होतो डन.
बघा, डन म्हणजे अ चा साऊंड आला, डन, ड अ न, डन म्हणजे गार्डन. म्हणजे इथे ई उच्चार जरी असेल तरी मात्राचा उच्चार आपण करत नाही, आपण गार्डन म्हणतो, गार्डन, गार्डेन असं नाही म्हणत, गार्डेन. इथे ए उच्चार होत नाही, तर इथे उच्चार होतो अ, गार्डन, गार्डन. आता ड आणि न मध्ये अ लिहित नसतो आपण, मराठीच्या भाषेनुसार अ लिहित नाही, पण तो त्यामध्येच लपलेला असतो, डन, गार्डन. ओके, सो उच्चार झालेला आहे आपला इथे गार्डन. तसंच इथे पहा, जम, जम, आरचा उच्चार आपण करत नाही, अ बघा जम, याच्यामध्येच अ आलेला असतो. आता हा जम लिहित असताना आपण ऍक्च्युअल ज अ म, ठीक आहे, असं लिहायला पाहिजे असतं, परंतु हा जो अ असतो तो याच्यामध्येच लपलेला असतो, त्यामुळे आपण तो लिहित नसतो. मराठी भाषेमध्ये लिहित असताना असंच लिहिण्याची पद्धत आहे, त्यातला तो अ लिहित नाही आपण प्रत्येक वेळेला, ठीक आहे. सो त्यामध्येच अ चा उच्चार असतो. सो जम म्हणून इथे उच्चार आला आहे अ चा उच्चार. स्पेलिंग पहा, ई आहे, पण उच्चार काय आहे, अ आहे. सो म्हणून लक्षात घ्यायचे, साऊंड महत्वाचा असतो, नुसता स्पेलिंग नाही. म्हणून अल्फाबेट एकच आहे पण उच्चार तीन आहेत, ए, अ आणि ई. म्हणूनच आपल्याला समजत नाही की कुठे काय वाचावं. हा शब्द आलाय, ज्यांना इंग्रजी वाचता येत नाही त्यांना प्रश्न पडतो काय वाचावं बाबा, कुठे ईचं स्पेलिंग, कुठे मात्रासारखा उच्चार असतो तर कुठे कानासारखा उच्चार असतो, कसे उच्चार करावे. तर हे उच्चाराचे शास्त्र आहेत, ते थोडं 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 रूल बाय रूल शिकत गेला. डेली 5च मिनिटं शिकायचं आहे. पहिले 1-2 व्हिडिओ मी एक्सप्लेन करते म्हणून वेळ लागतोय, पण नंतरच्या व्हिडिओत तर तुम्हाला फक्त 5 मिनिटं पाहायचंय. सो सी, ओव्हर, ओव्हर, अ, ओवेर असं नाही म्हणत आपण, over. Again person, person, प, पर्सन, प म्हणजे ईचा उच्चार इथं आलेला आहे अ, पर्सन. ओके, सो तुमच्या लक्षात आलं असेल प्रत्येक ई जो शब्द आहे इथे तर त्याचा उच्चार अ आलेला आहे. इथे पण अ, इथे पण अ आणि इथे पण ह्या अ चा उच्चार आलेला आहे अ. ओके, सो स्टुडंट्स, अशा पद्धतीनं आपल्या लक्षात येईल की आपण स्पेलिंग जरी एक असेल तरी पण आपण उच्चार मात्र खूपच वेगवेगळ्या पद्धतीने करत असतो. तुम्हाला याचे आणखी शब्द येत असतील तर कमेंट बॉक्समध्ये टाकायला अजिबात विसरू नका. एखादं पुस्तक समोर घ्या, अशा पद्धतीनं कसे कोणते कोणते स्पेलिंग आलेले आहेत ते सर्च करा, त्याचे वेगवेगळे शब्द तुम्ही शोधून ते लिहून काढा. उन्हाळ्याच्या सुट्ट्या आहेत, भरपूर वेळ आहे, इंग्रजी पुस्तक कोणतंही समोर ठेवा, अशा पद्धतीचे शब्द शोधायचा प्रयत्न करा. पॅरेंट्सची, आईवडिलांची, रिलेटिव्हची, बहीण भावांची मदत जरूर घ्या आणि कमेंट बॉक्समध्ये शब्द जरूर टाका. आता पहा पुढचा साऊंड ई किंवा ई, छोटी ई किंवा मोठी ई, झिरो, झी, झी रो. आता बघा स्टुडंट्स, ईचा साऊंड ज्या ज्या वेळेस होतो तर त्या त्या वेळेस, जसं मी इथं दाखवलं तुम्हाला की ए साऊंड जेव्हा असतो ईचा तेव्हा मात्रा लागत असते, तशाच पद्धतीनं ई ई साऊंड जेव्हा येत असतो स्टुडंट्स तर त्यावेळेस वेलांटी लागते. लक्षात घ्या. बघा ZERO, so आपण काय लिहितो जी, सो काय लागलेलं आहे, वेलांटी लागलेली आहे, ZERO zero. Okay, म्हणजे बघा ज्यावेळेस ईचा साऊंड ई असा येतो, अल्फाबेट ए, ई अल्फाबेट, ई अल्फाबेटचा ज्यावेळेस ई असा साऊंड येतो, मग तो छोटी ई असेल किंवा मोठी ई असेल, तर त्यावेळेस मराठीमध्ये आपण त्याला वेलांटी देत असतो, झिरो. बघा मराठीतून इंग्रजी आलं पाहिजे, इंग्रजीतून मराठी पण आलं पाहिजे. म्हणजे एखादा इंग्रजी शब्द दिला तर त्याचं इंग्लिशमध्ये स्पेलिंग लिहिता आलं पाहिजे. एखादा इंग्लिश शब्द समोर असेल तुमच्या स्पेलिंगचा तर तुम्हाला वाचण्यासाठी पण त्याचा उच्चार काय करायचा, त्यासाठी तुम्हाला वेलांटी लावायची का काना लावायचा का मात्रा लावायचा हे पण समजलं पाहिजे. हे म्हणजेच हे सर्व उच्चारशास्त्र आहे. तर बघा इथे झिरो, की, सो की म्हणताना सुद्धा बघा आपण की शब्द, सो वेलांटी लावतो, म्हणजे ई किंवा डबल ई असा साऊंड ज्या वेळेस ई साऊंड येतो त्यावेळेस आपल्याला वेलांटी लावावी लागते. बघा spelling ZERO zero, KEY key, BEET beat, KEEP keep. Okay, so students याच पद्धतीने आपल्याला आणखीही प्रत्येक स्वराचेच नाही तर सर्व कॉन्सोनंटचे सुद्धा आपल्याला असे वेगवेगळे उच्चार जे होतात, साऊंड जे होतात ते अभ्यासायचे आहेत. हा व्हिडिओ नक्की तुम्हाला आवडला असणार आहे. आवडला तर लाईक जरूर करा. तुम्ही जितके जास्त लाईक कराल तितके खूप जास्त चांगल्या पद्धतीचे व्हिडिओज मी तुमच्यासाठी नक्कीच घेऊन येईल. आणि स्टुडंट्स, हे व्हिडिओ दररोज पहा, दररोज लिहून घ्या. शब्दपाठांतराची तुम्ही सेपरेट वही केलीच असेल, नसेल तर ती करा. त्यामध्ये दररोजचे शब्द पाठही करा, लिहून काढा आणि हे उच्चाराचे सर्व रूल्स लिहा आणि याखाली अनेक नवीन शब्द शोधून तेही जरूर लिहून काढा. कमेंट बॉक्समध्ये जरूर लिहा. चॅनल सबस्क्राईब करून घ्या, कारण यासारख्या खूप वेगवेगळ्या प्रकारच्या गोष्टी तुम्हाला शिकायच्या आहेत. खूप इंटरेस्टिंग माहिती आहे या सर्व अभ्यासामध्ये. याच्यामधून आणखी आपल्याला लवकरच इंग्लिश स्पीकिंग कोर्स सुरू करायचा आहे, त्याचीच ही सर्व पूर्वतयारी आहे. हे सर्व तुम्ही केलं तर इंग्लिश स्पीकिंग तुम्ही शाळा सुरू होईपर्यंत तुम्ही नक्की इंग्रजीमध्ये बोलू शकाल. सो चॅनल सबस्क्राईब जरूर करून घ्या. जर तुम्हाला इंग्लिश स्पीकिंग कोर्स पूर्ण करायचा असेल माझ्यासोबत म्हणत म्हणत, तर त्यासाठी चॅनल सबस्क्राईब जरूर करून घ्या. Thank you so much for watching. Video आवडला असल्यास लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. Thank you so much.